बर्फात AJ Leela झाले रोमॅन्टिक. थंडीत शूट केलं रोमॅन्टिक गाणं. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि आता फायनली AJ लीलाचे सगळे हट्ट पूर्ण करताना दिसणार आहेत. तर तिला फिल्मी स्टाईलने प्रपोज करताना सुद्धा दिसणार आहेत आणि यासाठी AJ आणि लीला पोहोचले आहेत काश्मीरला. हो, तिथून काही फोटो सुद्धा समोर आलेले आहेत. लवकरच AJ आणि लीलाचं एक रोमॅन्टिक गाणं सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्या गाण्यामध्ये AJ आणि लीलाचा हटके आणि सुंदर लुक तर सोबतच दोघांचा रोमॅन्स सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. दोघांनी बर्फात शूट केलेला आहे, जिथे लीला लाल साडीत खूपच सुंदर दिसत आहे. तर लीलाने या वेळेचा अनुभव सुद्धा शेअर केला आहे आणि ती म्हणाली की बर्फात शूट करणं फार कठीण होतं, पण पूर्ण टीमच्या मेहनतीने आम्ही हे पार पाडले आणि लवकरच AJ लीलाचा romance आपल्याला बघायला मिळणार आहे. तर बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की बर्फात आणि या थंडीत शूट झालेला AJ लीलाचा हा रोमॅन्टिक सीन प्रेक्षकांना किती आवडतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात या सीनसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.